खोतकर साहेब बोलताय तुमच्याशी.
नमस्कार साहेब.
नमस्कार. फार गंभीर घटना आहे आणि शिंदे साहेबांनी प्रचंड त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे.
हां.
सर्व आरोपी अटक केले, मोकामध्ये अटक होणार आहे सर्व आरोपी.
हां.
तुम्ही काही काळजी करू नका, त्यांना शासन होईल.
असं असं.
गंभीर गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर सर्व.
बरं. हा.
तुम्ही चिंता करू नका, आम्ही सोबत आहे तुमच्या.
नाही. हा, बरं बरं साहेब, जरा थोडं चिंताच वाटते नाही इथं.
नाही, काही चिंता करू नका, आम्ही सोबत आहे तुमच्या सर्व.
हां, हे चिचपुरे साहेबाशी बोला.
भाऊ, जय महाराष्ट्र. विठ्ठल चिंचपुरे बोलतो भाऊ. म्हणजे काय बे- बेकार घटना आहे भाऊ, काय अशी घटना आहे वाईट वाईट म्हणजे तो भाऊ.
नाही, बेकार, फार वाईट घटना. याच्यामध्ये शिंदे साहेबांनी खूप लक्ष घातलं.
हं, ते काय भाऊ, आपलं आता ती घटना अशी आहे की त्या ठिकाणी जर आपलं एक सुनील सोनवणे नावाचा एक कार्यकर्ता होता सेनेचा, त्यांनी त्याला उचललंय, नेलं त्याला तिथं, नाही तर मग तो काय तो जागेवरच अं, झाला असता भाऊ त्याचा कार्यक्रम.
हो हो हो
पण ते सुनील, हा सुनील सोनवणे नावाचा एक कार्यकर्ता आहे नौपाड्याचा, त्यांनी नेलं त्याला दवाखान्यामध्ये, म्हणजे दवाखान्यामध्ये म्हणजे तिथं पोलीस स्टेशनला नेलं, दवाखान्यामध्ये नेलं त्याला.
हो, मेला असता मेला. हा हा
त्या दवाखान्याच्या इलाजामुळे भाऊ तो प्राथमिक जे इलाज झाला त्याचा, त्याच्यामुळे तो वा- शक- म्हणजे नाही तर त्या दिवशीच तो मरावा भाऊ इथं, तो एवढे बेकार आहे म्हणजे.
चिंता करू नका, आम्ही भेटायला येतो आता.
हा भाऊ, तुम्हाला एक एक वेळेस द्या भेट. म्हणजे काय तो अं, त्याचं कुटुंबच अत्यंत गरीब भाऊ, पत्रेचं एक घर आहे छोटंसं.
येतो, त्याला मदत करू आम्ही, मदत करू.
हा भाऊ, चालेल.
ते वानखेडे.
हा.
हा भाऊ,
या.
तो संभाजीनगरला आहे भाऊ.
संभाजीनगरला आहे घाटीमध्ये.
हो, चालेल भाऊ, चालेल चालेल.
प्रायव्हेटमध्ये नेलं, प्रायव्हेटमध्ये नेलं.
हो हो, चालेल, ठीक आहे हो.
जे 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 जे.
गेल्या तीन चार दिवसापूर्वी या ठिकाणी कैलास बोराडे बोराडे या तरुणावर महादेव मंदिराच्या या ठिकाणी या परिसरातील राजकीय सैतान दौड कुटुंब यांनी जो अमानुषपणे या ठिकाणी त्याला कैलासला मारहाण केली आणि ही मारहाण अत्यंत लाजीरवाणी अशी गोष्ट, एवढी मारहाण केली की तो मरण यातना भोगत आहे अशा पद्धतीने त्याला या ठिकाणी चटके देऊन या ठिकाणी मारहाण केली. हे कुटुंब या ठिकाणी आज आम्ही माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब शिवसेना नेते यांच्या सूचनेवरून तसेच जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या आदेशाने माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या प्रकरणाकडे आज या विधानसभेमध्ये या ठिकाणी लक्ष वेधलं. या भागाचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी देखील माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलं. आम्हाला सूचना आल्यामुळं आज आम्ही या कुटुंबाचं या ठिकाणी भेट घेतली आणि कुटुंबाचं या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीने या ठिकाणी सांत्वन करून त्यांना या ठिकाणी मदत करण्याचं, त्यांच्या पाठी खंबीरपणाने त्यांच्या या अडचणीमध्ये त्यांच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी, धीर देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. त्यांचं कुटुंब हे अत्यंत धनगर समाजाचं मेंढ्या वळणारं हे गरीब कुटुंब आहे. या ठिकाणी जो आरोपी आहेत हो या ठिकाणी शाहूकार असून त्याला एका राजकीय पक्षाचं पाठबळ आहे आणि त्या जीवावर त्याची या ठिकाणी दहशत आहे. या दहशतीची आणि या आरोपीची निश्चितपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दखल घेतली. त्यात खोतकर साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केली आणि या आरोपीला कठोर शासन करण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे शिवसेना पक्ष खंबीरपणाने या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहणार आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक दायित्व म्हणून ऐंशी टक्के समाजकारण या नात्याने माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी कैलास बोराडे यांना आज खाजगी दवाखान्यामध्ये या ठिकाणी उपचारासाठी ॲडमिट करून त्याचा खर्च संपूर्ण एकनाथ शिंदे साहेब स्वतः करणार आहे आणि पुढील सर्व कुटुंबाची जबाबदारी आणि मदत करण्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अर्जुन खोतकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करणार आहे. या ठिकाणी आमच्यासोबत सर्व या परिसरातील नेते माननीय विठ्ठलरावजी चिचपुरे साहेब, तसेच खाकरे साहेब, साळवे आणि आमचे शिवसेनेचे तालुका आघाडीचे प्रमुख प्रदीप जाधव हेही या ठिकाणी हजर झालेले आहेत. आम्ही सर्वजण या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणाने या ठिकाणी येणाऱ्या काळात उभे राहू.